नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी. हे करायला फारच सोपे आहे आणि खायलासुद्धा खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत कोथिंबीर वडी. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी मी इथं दोन कप कोथिंबीर घेतलेली आहे बारीक कापून. कोथिंबीर मी अगोदर स्वच्छ निवडून धुवून त्याला बारीक कापून घेतलेला आहे. त्या अगोदर माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. मी इथे एक बाउल घेतलेला आहे, यामध्ये आपल्याला एक कोथिंबीर काढून घ्यायची आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला एक वाटी बेसन पीठ. त्यानंतर मी इथं चार चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे आपली कोथिंबीर वडी अशी मस्त कुरकुरीत होते. यामध्ये घालायचं आपल्याला दोन चमचे पांढरे तीळ, अर्धा चमचा हळद. आता इथं मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा ओवा घातलेला आहे. ते मिक्सरमधून आपण काढून घेतलेलं आहे सगळं व्यवस्थित, थोडंसं जाडसर. आता यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हातानंच आपल्याला मिक्स करायचं आहे. सुरुवातीलाच आपल्याला पाणी नाही घालायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला जसं लागेल तसं पाणी घालायचं आहे यामध्ये. न पाणी घालताच मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचा एक घट्टसर गोळा बनवायचा आहे आपल्याला. थोडं थोडंच पाणी घालायचं आहे आपल्याला. कोथिंबीरला सुद्धा आपल्या पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला पाणी थोडं थोडंच घालायचं आहे. अशा प्रकारे मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. असं घट्टसरच मळलेलं आहे. अगदी आपल्याला अर्धा कपच पाणी लागलेलं आहे, जास्त पाणी लागलेलं नाही आहे. समस्त घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. मी एक चाळणी घेतलेली आहे, त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे थोडंसं चाळणीला. अशा प्रकारे आता आपल्याला हे पिठाचे दोन भाग करायचे आहेत. असे रोल करून आपल्याला यामध्ये ठेवायचे आहेत अशा प्रकारे.
अशा प्रकारे तर दुसरासुद्धा आपल्याला अर्ध्या पिठाचा रोल करून घ्यायचा आहे. जास्त जाड करायचे नाहीत आपल्याला रोल, थोडेसे असे पातळ आणि लांब रोल करायचे आहेत, म्हणजे लवकर आपले रोल वाफवून होतात. अशा प्रकारे आता मी पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला त्या पाण्यावर हे चाळणी ठेवायचे आहे, उकळलेल्या पाण्यावर. एका भांड्यात पाणी उकळायला ठेवलेलं आहे, पाणी आपलं उकळलेलं आहे. तर यावर चाळणी ठेवायची आपल्याला, हे रोल ठेवलेली. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला दहा मिनिट हे रोल वाफवून घ्यायचे आहेत व्यवस्थित. दहा ते बारा मिनिट झालेले आहेत, तर आपण झाकण काढून बघूया. असा मस्त कलर आलेला आहे. आता आपण एका चाकून हे वाफवून झाले का नाही ते बघूया. बघू शकता असा चाकू प्लेन निघालेला आहे, याला काही लागलेलं नाही. असे व्यवस्थित आपले रोल वाफवून झालेले आहेत. तर आता खाली काढून याला थंड करून घेऊया आणि नंतर आपल्याला याला कापून घ्यायचं आहे थंड करून. आपले रोलसुद्धा व्यवस्थित थंड झालेले आहेत, तर याला आता आपण कापून घेऊया. जास्त जाड कापायचे नाहीत, थोडेसे असे पातळच आपल्याला रोल कापून घ्यायचे आहेत. असे मस्त झालेले तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारेच आपल्याला सगळे रो दोन्ही रोल कापून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे अशा प्रकारे मी सगळ्या वड्या कापून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अशा मस्त झालेल्या आहेत. तुम्ही अशासुद्धा न तळतासुद्धा खाऊ शकता किंवा ह्याला शालो फ्रायसुद्धा करून खाऊ शकता. पण मी याला तळून घेणार आहे. तळल्यावर अशा मस्त कुरकुरीत लागतात. तर आता आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर आता आपण हे कोथिंबीरच्या वड्या तळून घेऊया. तेलसुद्धा आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर यामध्ये आपण वड्या सोडूया. आता आपल्याला हे कुरकुरीत होईपर्यंत, थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला हे वड्या तळून घ्यायच्या आहेत कोथिंबीरीच्या. असा गोल्डन कलर झालेला आहे. तर आता आपण काढून घेऊया. खायला खूप छान लागतात हे कोथिंबीरीच्या वड्या. जेवताना तोंडी लावण्यासाठी खूप छान लागतात. तुम्ही बघू शकता असा मस्त कलर झालेला आहे. तर आता आपण काढून घेऊया.
अशा प्रकारे तुम्ही बघू शकता असा मस्त कलर झालेला आहे. तर बाकीचे सुद्धा आपल्याला अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता झटपट अशी आपली कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. अशी मस्त कुरकुरीत झालेली आहे. तुम्ही हे थंड करून चार ते पाच दिवससुद्धा हवाबंद डब्यात ठेवून खाऊ शकता. अशी कुरकुरीत राहते. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.